नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे या उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील नेत्यांचा वाद विकोपाला गेल्याची बातमी सध्या समोर येते. आधीसुद्धा भरपूर यांच्यामध्ये वाद होता, परंतु सध्या माध्यमांमध्ये हा वाद समोर येताना दिसतोय आणि भरपूर जास्त प्रमाणात शाब्दिक वार होताना आपल्याला दिसत आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. तर नक्कीच चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील जो वाद आहे त्यामुळे नक्कीच पक्षावर, उद्धव ठाकरे यांच्या पक्षावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. आधीच उद्धव ठाकरे यांच्या पक्षावर भरपूर संकट येताना आपल्याला दिसत आहे. विविध मोठे नेते पक्ष सोडून जाताना सध्या दिसतात. विधानसभा निवडणुकीनंतर भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. एकतर विधानसभा निवडणुकीमध्ये अपयश मिळालं, फक्त 20 जागा निवडून आल्या. संपूर्ण महाविकास आघाडीलाच अपयश आलं होतं. महायुतीनं सत्ता स्थापन केली आणि त्यानंतर हा पक्षातील अंतर्गत वाद, त्यामुळे नक्कीच उद्धव ठाकरे यांच्या पक्षावर संकट येण्याची शक्यता वर्तवली जाते आणि ह्या दोघांचा वाद विकोपाला गेल्यामुळे त्यात अजून भर पडते. एका पत्रकार परिषदेमध्ये चंद्रकांत खैरे यांनी अंबादास दानवे यांच्यावर आरोप केलेत, विविध विषयांवर आरोप केले आहेत. अंबादास दानवे यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली होती, प्रत्युत्तर दिलं होतं. पण सुरुवातीला चंद्रकांत खैरे यांनी काय आरोप केले हे आपण बघूया. तर पत्रकार परिषदमध्ये चंद्रकांत खैरे म्हणाले, संभाजीनगरमध्ये जो कार्यक्रम झाला मला कोणीही सांगितलं नाही. ज्यांनी तो कार्यक्रम ठेवला होता त्यांनीही सांगितलं नाही. मला अजिबात आमंत्रण नव्हतं, फक्त नाव टाकलं होतं. याबाबत ते पुढे म्हणतात, मला सांगितलं पाहिजे होतं. मी ज्येष्ठ नेता आहे, माझ्यासोबत चर्चा करायला हवी होती. मी मराठवाड्यातील ज्येष्ठ नेता असल्यामुळे माझ्यासोबत याविषयी चर्चा करायला हवी होती. मुद्दाम डावलण्याचा प्रयत्न करत आहेत. मला सांगितलं नाही. अंबादास दानवे यांनी मला काहीही आमंत्रण दिले नाही. मी स्पष्ट सांगतो. मी आता हे सर्व उद्धव ठाकरे यांना सांगणार आहे. मला अंबादास दानवे यांनी सांगितलेलं नाहीये. व तसेच तो अंबादास दानवे स्वतःला असं समजतो की तो आहे तो सगळ्यात मोठा आहे. 2-4 महिन्यात जाणार आहे तो तसाही. परवा मीटिंग आहे, तिथे मी सर्व सांगणार आहे. तुम्ही आम्हाला कचरा समजता. शिवसेना मी वाढवली, जेलमध्ये गेलो, लाठ्या खाल्ल्या, सगळं केलं. तुम्ही काय केलं आमच्यासाठी? अंबादास दानवेमुळे अनेक जण पक्ष सोडून गेले, असाही आरोप चंद्रकांत खैरे यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये केला. आता अंबादास दानवे या संपूर्ण प्रकरणाबाबत अंबादास दानवे यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं आहे, त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. तर अंबादास दानवे म्हणाले, ते मेळाव्याला का आले नाहीत हे त्यांनाच विचारा. मार्गदर्शक म्हणून त्यांचं नाव टाकलं होतं. आणि कारवाईबाबत बोलताना ते म्हणाले, चंद्रकांत खैरे हे ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठांबाबत कसं बोलू मी?
पक्षप्रमुख जे सांगेल ते ऐकायला मी तयार आहे. मला असं वाटतं की मी शिवसेनेचा नेता आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याला कालावधी नसतो, या गोष्टीला कालावधी नसतो. मी हेच सांगतो की ते ज्येष्ठ आहेत, करायचं तर करा कारवाई, अशी प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी याबाबत दिली आहे. आता चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यामधील जो वाद आहे हा विकोपाला गेलेला आहे आणि याचा परिणाम नक्कीच पक्षावर होण्याची शक्यता आहे. आता हे संपूर्ण प्रकरण उद्धव ठाकरे यांच्या कानावर गेलेलंच आहे, त्यामुळे हे प्रकरण वाढलेलं आहे एवढं तर मान्यच आहे या गोष्टीला. आता यावर उद्धव ठाकरे काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं सुद्धा, काय कारवाई करतात हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता याबाबत संजय शिरसाट यांना सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता, त्यांनी सुद्धा याबाबत प्रतिक्रिया मांडलेली आहे. तर संजय शिरसाट म्हणाले, अंबादास दानवे यांना जी शिवसेना उरलेली आहे उबाठाची, त्याच्यावर आपली पकड मजबूत करायची आहे, त्याला एनकेन प्रकारे खैरेंना संपवायचं आहे. तर पुढे चंद्रकांत खैरे हे मातोश्रीवर तक्रार करणार आहे असं जेव्हा संजय शिरसाट यांना सांगण्यात आलं तेव्हा संजय शिरसाट म्हणाले, काय उपयोग आहे, मातोश्रीवर तक्रार करून काहीही उपयोग नाही. मातोश्रीनं ऐकलं तर पाहिजे. मातोश्री कुणाच्याच तक्रारी ऐकत नाही, ना त्यांना वेळ देतात, ना त्यांच्याशी बोलतात. आम्ही जे बाहेर गेलो आहे ते त्याच्यामुळेच गेलो आहे. त्यांना ऐकून घेण्याची सवय नाही आणि ते कोणता निर्णय घेत नाही, हे दुर्दैवी आहे असं त्यांनी सांगितलं. खैरेंना काय सल्ला द्याल असं सुद्धा संजय शिरसाट यांना विचारण्यात आलं. त्यावर संजय शिरसाट म्हणाले, खैरेंना एकच सल्ला आहे, हा न संपणारा विषय आहे. त्यांनी कितीही काही केलं मातोश्रीवर तुमचं ऐकणार नाही, म्हणून मी तुम्हाला मित्रत्वाचा सल्ला देतो. सोडा आता हे, तुम्हाला निष्ठेने काम करायची सवय आहे, तुम्ही या आणि काम करा आमच्याबरोबर. मी आजही तुम्हाला खुली ऑफर देतोय, अशी प्रतिक्रिया या संपूर्ण प्रकरणावर संजय शिरसाट यांनी दिली आणि खैरे यांना एक खुली ऑफर सुद्धा दिली की तुम्ही आमच्याकडे या. तर तापमान भरपूर तापलेलं दिसतंय सध्या. आता या प्रकरणाबाबत संजय राऊत यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. अगदी थोडक्यात त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. ते म्हणाले की खैरे यांनी मला सर्व सांगितलं आहे, त्यांचा मला फोन होता, हा अंतर्गत विषय आहे, त्यांची आणि माझी याबाबत चर्चा झाली आहे. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासुद्धा कानावर ही गोष्ट टाकली आहे. हा अंतर्गत विषय आहे आणि आमचे पक्षप्रमुख हे सक्षम आहेत, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी या प्रकरणाबाबत दिली आहे. आणि आता मिळालेल्या माहितीनुसार चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला मातोश्रीवर गेलेले आहेत. ते म्हणालेच होते की मी उद्धव ठाकरे यांना ही तक्रार करणार आहे, अंबादास दानवे यांच्याबद्दल तक्रार करणार आहे आणि ते आज उद्धव ठाकरे यांच्या भेटीला गेलेले आहेत. आता नक्कीच यावर उद्धव ठाकरे काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. हा वाद विकोपाला गेलेला आहे. चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील वाद हा वाढलेला आहे. आता यावर अंबादास दानवे काय प्रतिक्रिया देतात परत एकदा हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संपूर्ण घटनेबाबत, या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटते? काही निर्णय होणार का याबाबत, या प्रकरणाबाबत तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगा. बाकी माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.